पेट्रोल तर मधातच संपलं. इथं कुठं पेट्रोल पंपही नाही दिसत आहे. काकू, इथं कुठं पेट्रोल पंप आहे का?
बाई, लई लांब आहे पेट्रोल पंप, इथं जवळपास नाही आहे पेट्रोल पंप.
काकू, इथे कोणी पेट्रोल नाही देऊ शकत का?
आता ओळखीचं तर नाही बाई कोणी, पण माझ्याकडे आहे थोडंसं, मी देते थोडंसं, तुझी गाडी चालू होऊन जाईल.
बरं बरं, धन्यवाद काकू.
हे घे ग बाई, आहे थोडंसं.
Thank you काकू. पैसे घ्या ना.
नको नको, मला पैसे नको बाई.
का बरं?
नाही नाही,
काकू, पैसे घ्या ना. किती देऊ पैसे तुम्हाला?
नको नको.
काय झालं ताई?
बाई, माझं पेट्रोल संपलं. इथे कुठे पेट्रोल पंप आहे का?
नाही, इथे कुठे पेट्रोल पंप तर नाही आहे, पण मी माझ्या गाडीतलं देऊ शकते, पण पाचशे रुपये लागन.
बरं बरं, मी पाचशे रुपये द्यायला पण तयार आहे.
ठीक आहे, हे घ्या पेट्रोल.
Thank you.
बाई बाई, पोरगी पाय हो बाई, किती छत्री आहे, भल्याचा तो जमानाच नाही राहिला.